नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews channel, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews channel. गॅस सिलेंडरचा भडका, घरातील संसार उपयोगी वस्तू जळून खाक. MaharashtraLokNews channel कार्यकारी संपादक मधुकर भुजंग. बदनापूर तालुक्यातील दाभाडी येथील रहिवासी लक्ष्मण सांडू कांबळे यांच्या राहत्या घरातील गॅस सिलेंडरने अचानक भडका घेऊन पेट घेतल्याने घरातील दागिने, रोख रक्कम यासहित संसार उपयोगी वस्तू आगीत जळून खाक झालेले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की लक्ष्मण कांबळे आपल्या कुटुंबासोबत दाभाडी हिवरा शिवारात राहत्या रविवारी पंचवीस दिनांक रोजी सकाळी दररोजप्रमाणे त्यांची पत्नी चहा व स्वयंपाक तयार करण्यासाठी घरातील गॅसचे शेगडीचे बटन चालू केले. मात्र गॅस सिलेंडरच्या शेगडीजवळ अचानक आगीने भडका घेतल्याने लक्ष्मण कांबळे व त्यांची पत्नी यांनी वेळेवर तात्पुरता दाखवल्यामुळे सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. दरम्यान शेजारी त्यांचे मोठे भाऊ रामदास कांबळे, कारभारी मसलकर, तेजराव चोरमारे, कैलास बकाल, समाधान टेकाळे, नारायण जयवाळ यांच्यासह उपस्थित लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र घरात आगीने जास्तीचा भडका घेत रौद्ररूप धारण केले होते. घरात चौकडे पसरल्यामुळे घरातील संसार उपयोगी वस्तू, दागिने व काही रोख रक्कम जळून खाक झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये एकूण दीड ते दोन लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे. दरम्यान लक्ष्मण कांबळे व त्यांची पत्नी व शेजाऱ्यांचे आग विझवताना हातपाय होरपळले गेले आहे. त्यांच्यावर दाभाडी येथील खाजगी दवाखान्यात उपचार करण्यात आलेले आहे. अगोदरच श्री कांबळे यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. मोलमजुरी करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. आगीमध्ये घरातील अन्नधान्य सर्व काही जळून खाक झाल्याने आता ते आर्थिक संकटात सापडले आहे. दरम्यान यांना झालेल्या नुकसानीचे शासनातर्फे आर्थिक मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. बदनापूर येथील पोलिसांनी माहिती मिळताच जालना पोलीस अग्निशामक दलासह घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. पाचारण करण्यात आलेल्या अग्निशमन दलाने घरातील आग विझवून अग्नीवर नियंत्रण मिळवले. मात्र तोपर्यंत घरातील वस्तू जळून खाक झाल्या. यामध्ये लक्ष्मण कांबळे यांचे लाखोचे नुकसान झालेले आहे. यावेळी घटनास्थळी बदनापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अविनाश राठोड, पोलीस कॉन्स्टेबल रियाज पठाण, नाना जराड, दाभाडीचे बीट अंमलदार नितीन वाघमारे यांनी घटनेचा पंचनामा केला.
कपाट कपाट जास्त पेटलं होतं कपाट.
साड्या गेल्या.
लक्ष्मण.
तलाठी मॅडम केला वाटतं पंचनामा. तलाठी मॅडम
तलाठी मॅडम नाही आल्या.
नाही, पण त्यांनी मला फाय- कागद दिलं, मी तुम्ही पाठवा म्हणजे लगेच तयार करतो.
काहीच नाही झालं.
माझं नाव लक्ष्मण सांडू कांबळे.
जोरात.
माझं नाव लक्ष्मण सांडू कांबळे. सकाळी गॅस चालू करायच्या टायमाला गॅसनं अचानक भडका धरला आणि घरातली टोटल धान्य, वस्ता, कपडा टोटल संपूर्ण जळलेला आहे. पैशाची कॅश पैसे होते ते पण जळलेले आहे. संपूर्ण काहीच राहिलेलं नाही घरात. अंगावर शर्ट घालायला सुद्धा शर्ट नाही.
बरं, अजून काय काय नुकसान झालं? काही जीवितहानी झाली का?
बाकी हे थोडं ओरपळ चटके बिटके लागेल, थोडं बिडे येईल, बाकी दुसरं काही नाही. आणि कॅश आणि सोनं गिनं संप संपूर्ण जळालेलं आहे. मुलाच्या वस्ता, लेडीजच्या वस्ता आणि हातातले कडे बिडे सगळे जळालेले.
बरं.
धान्य धुन्य, बाजरी गिजरी टोटल जळाली.